राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माजी समाज कल्याण मंत्री श्री बबनराव नानासाहेब घोलप यांच्या निवासस्थानी दिनांक दहा जुलै रोजी दुपारी एक वाजता गुरुपौर्णिमा निमित्ताने राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे नाशिक जिल्हा संप स संपर्क प्रमुख श्री प्रमोद नाथेकर आणि श्री साई अक्षदा रेशीमगाठी वधूवर विवाह सूचक मंडळाचे उत्तर महाराष्ट्राध्यक्ष श्री प्रकाश पवार यांनी गुरुपौर्णिमा निमित्ताने कार्यक्रमाचे सत्कार समारंभाचे नियोजन केले होते. गुरुपौर्णिमा निमित्ताने सत्काराचे मानकरी हबप श्री प्रकाश पवार महाराज हे चर्मकार समाज देवस्थान ट्रस्ट त्र्यंबकेश्वर सुंदराबाई मठाचे उपाध्यक्ष असून हे त्र्यंबकेश्वर येथून संत रोहिदास चर्मकार समाजाचे पायी दिंडी पंढरपूर येथे घेऊन दिंडीचे नेतृत्व चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आले, म्हणून त्यांचा आज नानासाहेब घोलप यांच्या निवासस्थानी सत्कार समारंभ आयोजित केला होता. सत्काराचे मानकरी हबोप श्री प्रकाश पवार महाराज, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश सचिव श्री गोतिसे साहेब, नाशिक जिल्हा सचिव श्री दादा पठारे सर आणि नाशिक शहर अध्यक्ष श्री विष्णू लोहरकरे सर, तसेच नाशिक जिल्हा सह संपर्क प्रमुख श्री पिंटू गांधले आणि श्री विनोद शेळके, तसेच श्री साबणे आणि नाशिक जिल्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रसिद्ध प्रमुख तसेच श्री साई अक्षदा रेशीमगाठी वधूवर विवाह सूचक मंडळाचे संचालक श्री विलासराव पवार तसेच चर्मकार महा समाजाचे बांधव उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मग समाजाचे आवडते व सर्वांना सांभाळून घेणारे, त्यांच्यामध्ये इगो का हा प्रश्नच नाही आहे. नानांनी निवड केली म्हणजे योग्य माणसाला. आपले विष्णू लोकरे यांचा सत्कार नानासाहेबांनी करावा, त्यांनाही विनंती.
ते बी टीचर होते.
हा ना, तेच ना, म्हणून केलं ना. घ्या.
शिक्षक दिनाच्या दिवशी त्यांचा सत्कार केला.
मग आज गुरुचा मानच असतो. तुम्ही शिक्षक नाही ना? कार्यकर्ते दादासाहेब पटाडे आज गुरुपौर्णिमा निमित्ताने ते शिक्षक आहे, शिक्षक हे गुरुचा मान असतं, त्यांचा सत्कार प्रकाश पवार यांनी करावा. या. हा, पण त्यांचं त्यांचं नंतर. या. या. या, करा, या.